बालकांच्या सर्वांगीण विकासाला आता बूस्ट माय चाइल्ड या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शाळा, पालक आणि शिक्षकांसाठी बनवलेल्या खास ॲप आणि टूलकिटची साथ मिळणार आहे. बूस्ट माय चाइल्डला लोकाभिमुख करण्यासाठी वर्धन ग्रुपच्या वतीने एक कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे, अशी माहिती वर्धन ग्रुपचे चेअरमन नितीन जावळकर आणि बूस्ट माय चाइल्डचे संस्थापक विपुल जोशी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. बूस्ट माय चाइल्डच्या सहसंस्थापिका अमृता जोशी, डिझाईन थिंकिंग एक्सपर्ट प्राध्यापक डॉक्टर भावना अंबुडकर उपस्थित होते.
येस, मी अ, नितीन जावळकर, चेअरमॅन, वर्धन ग्रुप. बूस्ट माय चाइल्ड हा एक खूप इनोव्हेटिव्ह पद्धत आहे आपल्या मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी पालकांसाठी, पालकांकरिता. त्यामुळे या ॲपमुळे किंवा ह्या बूस्ट माय चाइल्डच्या इनोशि इनिशिएटिव्हमुळे आपल्या मुलांकडे खरंच आपण एक दररोज पाच मिनटं जरी आयुष्यात दिली प्रत्येक पालकाने आणि टीचर्सने, तर त्या मुलामध्ये एक खऱ्या अर्थाने मोठा बदल होणार आहे. ही एक मोठी क्रांती होणार आहे आणि ह्या क्रांतीसाठी वर्धन ग्रुपकडून बूस्ट माय चाइल्डला आर्थिक मदत करण्यात येत आहे. एक सोशल कॉज चांगला आपण याच्यातनं घडून आणावा आणि याच्यातून एक चांगलं इनिशिएटिव्ह आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी आपल्याला जे द्यायचं आहे, ते खऱ्या अर्थाने एक मौल्यवान गोष्ट अशी आम्ही देऊ इच्छितो.
I am the founder and C E O, founder आणि C E O of Boost My Child. Boost My Child हा platform N E P, N C F ह्याच्यावरती बनवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ॲप्स आहेत. एक आहे पेरेंट्ससाठी, which is the parent app or Boost My Child app, जे फ्री अवेलेबल आहे. बेसिक व्हर्जन फ्री आहे, जे Android Play Store, Google Play स्टोअरवरून download करता येईल. ते पेरेंट्सना त्यांच्या मुलाची डेव्हलपमेंटबद्दल माहिती देतं की कसा तुमचा त्यांचा मुलगा डेव्हलप होतो आहे, मुलगा मुलगी डेव्हलप होतो आहे आणि अ, कुठल्या एरियामध्ये त्याचा कल आहे, कुठल्या एरियामध्ये थोडी एन्करेजमेंट पाहिजे. हे झिरो टू एट इयर्ससाठी ॲप आहे, जे अर्ली चाइल्डहूड जे आपण म्हणतात, जे सगळ्यात महत्त्वाचं किंवा फाउंडेशन इयर्स जे आपण म्हणतो. आणि आत- आत्ताच रिसेंटली आज आम्ही लॉन्च केलेला आहे स्कूल असेसमेंट मॉड्यूलसाठी, which is the टीचर्ससाठी ते मॉड्यूल आहे आणि ते टीचर्स असेस करतात त्यांच्या स्टुडंट्सना आणि त्यांचे रिझल्ट्स आणि पेरेंट्सचे रिझल्ट्स कोलेट होऊन त्याच्यावरती बरेचसे डेटा पॉईंट्स निघतात, बरेचसे ॲनालिसिस होतात आणि अ, ते मॉड्यूल आम्ही आमच्या स्कूलसाठी first six months free trial offer करतो आहे. तर सगळ्यात I would recommend all schools to benefit from that आणि अ, हा प्लॅटफॉर्म खूप you know उपयोगाचा होईल ही आमची अ, आशा आहे.